श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. यामध्ये यावर्षी संक्रांत कशावरती आलेली आहे, कोणत्या रंगावरती आलेली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, तसेच संक्रांती काळात कोणती कामे आपल्याला करायची आहेत, कोणती कामे वर्ज्य करायची आहेत, संक्रांतीचे वाहन काय, वस्त्र काय, शस्त्र काय, नाव दान काय आहे आणि संक्रांती काळात अजून कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पहा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम श्री माता लक्ष्मी देवे नमो नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. आपल्या हिंदू कॅलेंडरनुसार मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व दिलं जातं. सूर्य हा दर महिन्याला आपल्या राशी बदलत असतो, परंतु जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा या शुभ योगाला मकर संक्रांती असं म्हटलं जातं. सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्यालाच मकर संक्रांती असं म्हटलं जातं. आपण हा मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदाने साजरा करत असतो. या संक्रांतीच्या दिवसापासूनच सूर्याचे उत्तरायण सुरू होते आणि या उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो, त्यामुळे मकर संक्रांत अगदी विशेष मानली जाते. इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की त्यामध्ये येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत असतो आणि आपलं मराठी नवीन वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असलं तरीसुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी महिनेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत. मराठी महिन्यांप्रमाणेच मकर संक्रांत हा दरवर्षी 10व्या महिन्यामध्ये म्हणजेच पौष महिन्यामध्ये येतो आणि इंग्रजी महिन्यांमध्ये मकर संक्रांती जानेवारी महिन्यात येत असते. आणि ह्या सणाचे एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण शक्यतो 14 किंवा 15 जानेवारीलाच मकर संक्रांतीचा सण हा साजरा केला जातो. त्यातला त्यात 13 किंवा 15 जानेवारीला मकर संक्रांत येणे हे क्वचितच घडतं, मात्र नेहमी हा सण 14 जानेवारीला साजरा केला जातो. यंदा बुधवार 14 जानेवारी 2026मध्ये मकर संक्रांत साजरी केली जाईल. 1947ची शके मकर संक्रांत बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 म्हणजे शके 1947 पौष कृष्ण 11 रोजी दुपारी 3 वाजून 6 मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि संक्रांतीचा पुण्यकाळ हा बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3 वाजून 6 मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत आहे. मकर संक्रांत ही तिसरी दुसरी कोणी नसून ही देवीचेच एक रूप आहे. संक्रांती ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात ते आपल्याला वर्ज्य करायचे असतात. सूर्याचे मकर संक्रमण बालव करणारे असल्याने वाहने वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केसराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केलेले आहेत. वारण व नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदाय मुहूर्त हे 30 आहेत. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. आता संक्रांतीचे फळ काय आहे तर ते देखील आपण जाणून घेऊया. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथे जनतेला सुख प्राप्त होईल. आणि संक्रांतीच्या दिवशी दानधर्माला विशेष असं महत्त्व आहे. पर्व काळामध्ये द्यावयाचे दान, नवे भांडे, गायला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान करावे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत हा सण साजरा केला जातो. तर यंदा किंक्रांत करीदिन गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026 या दिवशी साजरा केला जाणार आहे. संक्रांती देवीने संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकासूर नावाच्या राक्षसाला ठार मारलं आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केलं, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो. पंचांगामध्ये हा दिवस करीदिन म्हणून देखील दाखवला आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दान देतात किंवा दान करतात त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मामध्ये देत असतो. मग ते तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार कोणतेही दान करू शकता. रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, विद्यादान, श्रमदान, नेत्रदान यथाशक्ती आपल्याला ही दोन्ही दाने जी आहेत तर ती द्यायची असतात. त्याचबरोबर आपण भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी जे सुगड पुजतो, काही जण त्याला बोळकी म्हणतात, काही जण खण म्हणतात. तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल त्याचप्रमाणे तर आपण सुगड पूजा करतो, तर ते सुद्धा एक प्रकारचं दानच आहे. त्यामुळे तुम्ही संक्रांती काळामध्ये कधीही दानधर्म करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण सूर्याला जल अर्पण करायचं आहे, म्हणजेच मकर सूर्याला अर्घ द्यायचा आहे. शक्य असेल तर तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं असेल, त्याचबरोबर थोडंसं हळदी कुंकू तीळ आपल्याला त्यात लाल कलरचा फूल टाकायचं आहे. पाणी आपल्याला सूर्याला अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः किंवा ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. सूर्याला जल अर्पण करायचं आहे. सूर्यदेवाची विशेष पूजा करायची आहे.
त्यानंतर आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते, उत्तम तेजाची प्राप्ती होते, आपले आरोग्य चांगले आणि निरोगी राहते. सूर्यापासून मिळालेले लाभ हे अनेक जास्त आपल्याला जे आहे तर ते जीवनसत्व आणि व्हिटॅमिन डी मिळत असतात. तर हे फक्त सूर्यापासून आपल्याला शरीराला मिळत असतं, आपल्या शरीराची गरज असते. आणि आता जगामध्ये आपल्याला सूर्यप्रकाशामध्ये बसणं शक्य होत नाही, त्यामुळे आपण दररोज सूर्याला नमस्कार केला तर त्यामुळे उन्हामध्ये आपण जाऊ शकतो आणि आपल्याला सूर्यापासून मिळणारे व्हिटॅमिन डी म्हणजेच जीवनसत्व ड आपण घेऊ शकतो. आणि आपण जर नमस्कार केला तर दररोज तर आपल्या चांगल्या आरोग्याची व निरोगी आरोग्याची देखील प्राप्ती होऊ शकते. त्यामुळे तुम्ही शक्य असेल तर दररोज सूर्याला नमस्कार करा, सूर्याचा मंत्र म्हणा, त्यांचे मंत्र तुम्हाला नक्कीच फायदा देत असतात. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करायला देखील खूप महत्त्व असते. तुमच्या आजूबाजूला ज्या कोणत्या पवित्र नदी असेल तेथे जाऊन तुम्हाला स्नान करायचं आहे. जर स्नान करणं शक्य नसेल तर घरातच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ गंगाजल मिसळून स्नान केलं तरीही चालतं. संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करायला विशेष महत्त्व असतं, यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. आणि तुम्हाला जर शक्य नसेल तर घरीच तुम्ही दान धर्म जे आहे स्नान आहे तर ते करू शकता. त्याचबरोबर आता आपण पाहूया संक्रांती काळामध्ये आपल्याला कोणती कामे वर्ज्य करायची आहेत. संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला कठोर बोलणे टाळायचं आहे, म्हणजे काहीतरी घरामध्ये वादविवाद करायचे नाही, कोणताही अपशब्द बोलायचा नाही, शिव्या शाप द्यायचा नाही. उलट सगळेजण मिळून मिसळून हा सण आनंदाने साजरा करायचा आहे. सगळ्यांना तिळगुळ द्यायचे आहे, तिळगुळ घ्यायचे आहे, गोड गोड बोलायचं आहे. आणि त्याचबरोबर केवळ या सणाला महत्त्व असं असतं की यामुळे जरी शत्रू जरी असेल तरी आपण त्याला तिळगुळ जे आहे तर ते देतो आणि गोड बोलण्याचा संदेश देत असतो. थंडी असते त्यामुळे गूळ आणि तीळ जे आहे तर ते एकत्र करून खायचे आहे, त्यामुळे शरीराला उष्णता मिळते. तिळगुळ शरीराला उष्णता देण्याचं काम करतो. मुख्य कारणामुळे मकर संक्रांतीला तिळगुळ जे आहे तर ते वाटण्याची पद्धत आहे. संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला गवत वृक्ष जे आहे ते त्याची तोडायची नाही आहे, झाडांची हानी होऊन द्यायची नाही आहे. त्याचबरोबर गाई म्हशीची धार काढणे सुद्धा वर्ज्य सांगितलं आहे. त्यामुळे जे शेतकरी लोक असतील त्यांनी घरी देखील दूध दुभती जनावरे असतील तर त्यांना धारा या दिवशी काढल्या जात नाही किंवा पुरुष मंडळींकडून काढल्या जातात. ज्यांना शक्य नसेल त्यांनी या दिवशी काढल्या तरीसुद्धा चालतील, कारण की सगळेच नियम पाळणे आपल्याला शक्य होत नाही एखाद्या वेळेस. त्यामुळे आपण हवं तेवढं जास्तीत जास्त पाळण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी दात घासणे सुद्धा वर्ज्य सांगितलं आहे, परंतु आता हल्लीच्या काळामध्ये ही गोष्ट शक्यतो कोणीच पाळणार नाही. ज्यांना पाळायची असेल त्यांनी पाळा, ज्यांना नसेल पाळायची त्यांनी नाही पाळले तरीही चालेल. त्याचबरोबर हल्ली बाजारामध्ये अनेक माउथ फ्रेशनर आपल्याला मिळतात, ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता दात स्वच्छ करण्यासाठी. ज्यांना शक्य असेल त्यांनी हे नियम पाळा, ज्यांना नसेल शक्य त्यांनी नाही पाळले तरीही चालेल. त्यानंतर आता संक्रांती देवीने कोणता रंग परिधान केलेला आहे तर या दिवशी संक्रांती देवीने पिवळा रंग परिधान केलेला आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाची साडी जी आहे तर ती चुकूनही आपल्याला या दिवशी घालायची नाही. पिवळा रंग हा वर्ज्य असणार आहे. पण मग तुम्ही म्हणाल की आपण हळदी कुंकू करतो, त्यामध्ये पिवळा रंग असतो, तर कुंकवाचं किंवा हळदीचं इथे कोणतंही नातं नाही, कारण देवीने जो रंग परिधान केलेला असतो फक्त त्या रंगाचे कपडे आपल्याला वापरायचे नसतात. त्यामुळे तुम्ही हळद जी आहे तर ती हमखास वापरू शकतात, सोन्याचे दागिने जे आहेत तर ते हमखास घालू शकतात. फक्त जे रंग सांगितलेला आहे, फक्त पिवळा रंग जे आहे तर त्याची साडी आपल्याला परिधान करायची नाही. हळदी कुंकू करू शकतात, हळद वापरू शकता, काहीच त्यामध्ये आपल्याला अडचण जी आहे तर ती येणार नाही. त्याचबरोबर सोन्याच्या बांगड्या देखील तुम्ही घालू शकतात. बांगड्या घालत असताना पिवळ्या बांगड्या घालू नका, बाकी हिरव्या बांगड्या घातल्या तरी चालेल. काळ्या रंगाला या दिवशी विशेष महत्त्व असतं, त्यामुळे काळ्या रंगाची साडी देखील तुम्ही वापरू शकतात. अशी आपण संक्रांतीची संपूर्ण माहिती बघितलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.